नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर मागील व्हिडिओमध्ये जे कौशल्य विकास मंत्री आहेत माननीय मंगल लोढा, तर यांनी देखील yuva karya prashikshan yojana असेल तसेच स्किल डिपार्टमेंट असेल, 100 दिवसांचा जो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर यांनी जो कृती आराखडा तयार करून दिला आहे तर याचं पुढचं नियोजन कसं असणार आहे तर या संदर्भात त्यांनी माहिती दिली. तर आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे अपडेट म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये ज्या विविध योजना असतील किंवा विविध पावलं उचलली जाणार आहेत तर या संदर्भात त्यांनी पुन्हा महत्त्वाची माहिती दिलेली आहे आणि ही माहिती महासंवाद या अधिकृत पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच जागतिक ज्या बँका आहेत तर यांच्याजवळ करार केला जाणार आहे आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 50,000 युवकांना नवीन संधी दिली जाणार आहे. आणि याचबरोबर सगळ्यात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ITI मार्फत 1 लाखापेक्षा अधिक लोकांना प्रशिक्षण देखील दिलं जाणार आहे. तर या कृती आराखड्याअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तब्बल 1000पेक्षा जास्त शाळांमध्ये विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन दिले जाणार आहे आणि येत्या आगामी काळामध्ये 100पेक्षा जास्त मेगा रोजगार मेळाव्यांचं आयोजन देखील केलं जाणार आहे. तर याच्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे लागलेले लाभार्थी आहेत, जे कॅन्डिडेट आहेत, युवक युवती आहेत, तर यांच्या संदर्भातले निर्णय देखील येत्या काही दिवसांमध्ये घेतले जाणार आहे. तर या संदर्भात अधिकृत महासंवादचं जे पोर्टल आहे तर याच्यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर यामध्ये आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण सांगितल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागतिक ज्या बँका आहेत तर या बँकांसोबत करार करण्यात आलेला आहे आणि कौशल्य विकासाच्या योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल आणि इतर जो 100 दिवसांचा जो कृती आराखडा आहे तर याच्यामध्ये राबवण्यात येणार आहे. तर अशी घोषणा कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी केलेली आहे. त्यांनी सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या जागतिक बँकांसोबत 2300 कोटींचा जो करार झालेला आहे तर याच्यामध्ये कौशल्य विभागाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जाणार आहेत. तर याच्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून आगामी 100 दिवसामध्ये 50,000 युवकांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. याच्याबरोबर मुंबई असेल, नागपूर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अमरावती असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल तर येथे महाराष्ट्र इंटरनॅशनल केंद्र कार्यरत करणार असल्याचे कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलेले आहे. तर याच्यामध्ये मंत्रालयात कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग 100 दिवसांच्या कृती आराखड्याच्या अंमलबजावणीबाबत करत असलेल्या कार्यवाहीची माहिती या संदर्भात देण्यात जी पत्रकार परिषद झाली तर याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी पाहू शकता.
की लोढा या ठिकाणी म्हणाले की कौशल्य विकास व उच्च तंत्र शिक्षण विभाग याच्यामध्ये नोकरी देणाऱ्या संस्थाबाबत सर्वसमावेशक असा एकत्रित कायदा करणार असून व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत 500 विविध अभ्यासक्रमांचे व्हिडिओज ऑनलाईन उपलब्ध होणार आहेत आणि त्याचप्रमाणे 1000 शाळांमध्ये करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात येणार आहेत. याचबरोबर जागतिक बँकांसोबत झालेल्या कराराद्वारे ITIची दर्जोन्नती करण्यात येणार आहे. याच्यामध्ये राज्य नाविन्यता कौशल्य विकास सोसायटीमार्फत ITI कौशल्य विकास केंद्रामार्फत 1,10,000 युवकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याचबरोबर ITI तसेच व्यावसायिक शिक्षण संचालनालयाच्या परीक्षा असतील त्या ऑनलाईन करण्यासाठी कार्यक्रम राबवण्यात येणार आहे आणि आगामी काळात 100 रोजगार मेळावे आयोजित केले जाणार आहेत. तर अशी महत्त्वाची माहिती या कृती आराखड्यामध्ये त्यांनी नमूद केलेली आहे. याच्यामध्ये पाहू शकता की कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग 100 दिवसांच्या कृती आराखड्यामध्ये विभागाचे संकेतस्थळ अद्ययावत करणे, म्हणजे जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे तर याचा जो पोर्टल आहे ते देखील सुरू होणार आहे, नवीन नोंदणी देखील सुरू होणार आहे आणि याचबरोबर ज्यांना नियुक्ती मिळालेली नाही आहे, ज्यांचा कार्यकाल संपत आलेला आहे त्यांच्या संदर्भात देखील निर्णय होणार आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता की कार्यालयातील सोयीसुविधा वाढणे, सुकर जीवनमान, गुंतवणूक प्रसार, जनतेच्या तक्रारींचे निवारण, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी, तर अशा कार्यक्रमांवर भर देण्यात आलेला आहे. तर यामध्ये सगळ्यांचा समावेश आहे, परंतु अजून या संदर्भात घोषणा झालेली नाही. तर अशा प्रकारे 1000 विविध सामंजस्य करार करण्यात आलेले आहेत आणि कौशल्य विद्यापीठात मायक्रोसॉफ्टच्या सहाय्याने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे 10,000 युवांना प्रशिक्षण देणार असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. तर जो कृती आराखडा आहे तर याची पहिली जी प्रेस कॉन्फरन्स झाली तर याच्यामध्ये त्यांनी ह्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
तर अशा प्रकारे आत्ता ही सुरुवात झालेली आहे. आगामी काळामध्ये याची संपूर्ण डिटेल पोर्टल अपडेट असेल किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व जे कॅन्डिडेट आहेत यांचा कालावधी वाढवण्याचा असेल तर याच्या संदर्भात संपूर्ण अधिकृत घोषणा आता येत्या काही दिवसामध्ये होण्याच्या शक्यता जास्त आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.